नमस्कार. आज गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय संदेशभाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वात सन्माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आले. खरं तर मागणी अशी आहे मित्रो, आमच्या या विजय प्रवर्गामध्ये जवळपास चौदा जाती येतात आणि याच्या व्यतिरिक्त पंधरावी जात ही विजय प्रवर्गामध्ये येत नसते. परंतु ह्या प्रवर्गामध्ये ह्या समाजाच्या कुणीतरी या ठिकाणी पुढारी नाही किंवा कुणीतरी बोलणारा नाही, याचा फायदा घेऊन येथील काही प्रस्थापित लोक, काही पैसेवाले लोक अधिकारी पुढाऱ्याचा वापर करून संघटन बलबुत्याच्या जोरावर अवैधरित्या या कर्मचाऱ्याचा वापर करून अवैधरित्या जवळपास वर्षाला चार ते पाच हजार या महाराष्ट्रामध्ये विजय प्रवर्गाचे बोगस नॅशनल व्हॅलिडिटी किंवा जात वैधता प्रमाणपत्र हे दोघेही काढून घेतले जातात. हे खरं तर हा समाज कितीतरी कितपत पडलेला आहे. आजही समाज एका वेळेच्या भाकरीसाठी जवळपास देश परदेश फिरतोय, रोडाचे कामे करतात, मजुरीचे कामे करतात, शेताचे कामे करतात, अक्षरशः सर्वच कामे, सर्वच मेहनतीचे कामे, मोलमजुरीचे कामे, म्हणजे महाराष्ट्राच्या जडणघडणीतला महत्त्वाचा असणारा हा समाज आहे. आणि ह्या समाज खरोखर योग्य प्रवाहात आणण्यासाठी लोकशाहीने जे आम्हाला हक्क दिलाय ते कुठेतरी आमचं ह्या लो इथं कुठेतरी हे लोक हिरावून घेतात, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. जवळपास दोन हजार अठरापासून हे कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून आम्ही गोरसेनेच्या माध्यमातून वेळोवेळी निवेदन दिलं, वेळोवेळी आंदोलन देखील केले. परंतु येथील काही लोक सुस्त अवस्थेत पडलेले गेंड्याच्या कातडीला, कातडीच्या शासनाला देखील ह्या गोष्टी वेळोवेळी सांगून सुद्धा समजत नाही. म्हणून आता आमचं भरपूर झालंय आता निवेदन दिलं, याचा प्रसाद देखील खूप महाराष्ट्रामध्ये उमटणार आहे. याचा याचं याचं रूपांतर देखील तीव्र पद्धतीने या पंधरा दिवसात जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही, मुख्यमंत्री साहेबांना देखील आमचे निवेदन गेलेले आहे, उपमुख्यमंत्रींना देखील गेलेले आहे, आमच्या मागण्या जर यांनी मान्य करून दिल्या नाही तर याचे परिणाम देखील येणाऱ्या विधानसभेमध्ये यांना भोगावं लागणार आहे, एवढंच यांना इशारा देतो. धन्यवाद.